Palghar मतदारसंघातून एक मोठी बातमी येते. पालघर मतदारसंघातून राजेंद्र गावितांचं नाव निश्चित झालंय. श्रीनिवास वनगांना डावलून आता गावितांना उमेदवारी देण्यात येणार आहे. शिवसेनेकडून राजेंद्र गावितांना उमेदवारी मिळणार आहे. येत्या 2 दिवसात राजेंद्र गावित शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. शिवसेनेकडून पुन्हा आयात उमेदवाराला संधी मिळते आहे. आयारामांना संधी झालेली आहे, कारण कालच्या सभेत एकीकडे नरेंद्र पाटील यांना साताऱ्यातून उमेदवारी जाहीर झाली आहे, तर अखेर पालघरच्या लोकसभा मतदारसंघातील सस्पेन्स आता संपला आहे. त्यामुळे मागच्या 3 वर्षात काँग्रेस, भाजप आणि आता शिवसेना असा राजेंद्र गावितांचा प्रवास असणार आहे. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. पंकज, पालघर कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेकडे राहिलंच पाहिजे, त्यासाठी पक्ष बांधणी गेले 2 वर्ष शिवसेना नेतृत्व सांगत होतं, मात्र ऐनवेळी भाजपच्या खासदाराला, विद्यमान खासदाराला शिवसेनेतून संधी, मुळात शिवसेनेनं हे मान्य का केलं आणि भाजपने याला हिरवा झेंडा दाखवला कसा?
ऋषी, याला एका शब्दात जर का याचं वर्णन करायचं झालं तर राजकीय अपरिहार्यता ज्याला म्हणतात ते याच्यामधून पाहायला मिळेल. सत्तेसाठी काहीही आणि त्याच्यासाठी कशीही समीकरणं जी आहे ती जुळवली जाऊ शकतात पडद्यामागं. याच्या मागचं ज्वलंत उदाहरण म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघ आहे. काही महिन्यांपूर्वी, अवघ्या काही महिन्यांपूर्वी एक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली होती, पोटनिवडणूक झाली होती. शिवसेना आणि भाजपचे जे कार्यकर्ते आहेत ते आपापसामध्ये अगदी तळागाळाच्या लेवलवरती भिडले होते, एकमेकांनी कामं केली होती एकमेकांच्या विरोधात. मात्र आता भाजपाचाच उमेदवार जो आहे तो शिवसेना राजकीय अपरिहार्यता म्हणून आयात करते असं म्हणावं लागेल. ही शिवसेनेची 100% ऋषी राजकीय अपरिहार्यता म्हणावी लागेल, कारण भावनिक आधारावरती श्रीनिवास वनगा, चिंतामण वनगा यांचे चिरंजीव यांना भाजपातून शिवसेनेमध्ये आणलं, लोकसभा पोटनिवडणूक लढवली आणि आता त्यांना तिकीट न देता जुन्या भाजपाच्या उमेदवाराला राजेंद्र गावितांना, म्हणजे श्रीनिवास वनगा यांनी याच्या विरोधात जी निवडणूक लढवली होती ते राजेंद्र गावितांना सत्तेच्या किंवा निवडणुकीच्या रिंगणात उतरवत आहे. एकनाथ शिंदे यांनी श्रीनिवास वनगा यांना तातडीनं बोलावून घेतलेलं आहे समजूत काढण्यासाठी. अर्थात भाजपाची ह्याच्यामध्ये जे आहे तो आपण विजय म्हणावा लागेल की.
नक्कीच या सगळ्या पार्श्वभूमीवर आता शिवसेना वनगा यांना कशा पद्धतीनं शांत करते आणि जुने भाजपवाले या ठिकाणी आता काय करतात या सगळ्या गोष्टी तपासून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.